ग्रामीण भागातील काही लाडक्या बहिणींचे पैसे जमा होणं बंद झाल्यानं त्याची चौकशी करून ते पैसे चालू करावेत, अशी मागणी भुदरगड पंचायत समितीच्या माजी उपसभापती स्मिताराणी गुरव यांनी महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्याकडे केली आहे. ग्रामीण भागातील काही महिलांचे जून आणि जुलै महिन्याचे पैसे मिळाले नाहीत. त्यांचे पैसे का बंद झाले याचा खुलासा होणं गरजेचं आहे. काही त्रुटी असतील तर त्या पूर्तता करणं गरजेचं आहे. तरी आपण प्रत्येक तालुका स्तरावर लाडकी बहीण योजना कमिटी व तहसीलदारमार्फत महिलांच्या शंकेचं निराकरण करण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी भुदरगड पंचायत समितीच्या माजी उपसभापती स्मिताराणी गुरव यांनी महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी पूजा देसाई, सीआरपी सारंग देसाई, सौर ऊर्जा प्रकल्पाच्या अध्यक्ष उषा भाननिगरे, आयुर्वेदिक प्रॉडक्टच्या सदस्य तालुकाध्यक्ष विजय कोटकर आदी महिला उपस्थित होत्या. विजया कोटकर आदी महिला उपस्थित होत्या. विनोद शिंगे, कुंभोज.